महत्वाची बातमी येते बुलढाण्यातनं. इथल्या केस गळती रुग्णांची संख्या ही दिवसागणिक वाढत चालली आहे. आता ही संख्या 197 वर जाऊन पोहोचली आहे. शेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त केस गळतीचे रुग्ण सापडत आहेत. शेगावात 190 तर नांदुरामध्ये 7 रुग्ण सापडलेत. ICMRच्या वैद्यकीय पथकाकडनं तपास सुरू आहे. रुग्णांच्या गाठीभेटी घेऊन तपासणी आणि नमुने संकलनाचं काम देखील सुरू आहे. मात्र अजूनही या आजाराचं मूळ सापडू शकलेलं नाहीये. शेगावमध्ये सगळ्यात जास्त केस गळतीचे रुग्ण सापडू लागलेले आहेत. नांदुरामध्ये 7 रुग्ण सापडलेले आहेत. शेगावात 190 रुग्ण सापडलेले आहेत आणि ही समस्या दिवसागणिक वाढत चालल्यामुळे नागरिकांमध्ये भीती आहे आणि यावरचा उपाय मात्र अजूनही सापडू शकलेला नाहीये. केंद्र सरकारच्या वतीनं आरोग्य पथक सुद्धा इथे दाखल झालेलं होतं. इथल्या त्वचेच्या आणि केसाच्या नमुन्यांची त्यांनी पाहणी केली होती. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, अजूनही कुठलाच मार्ग सापडत नाही आणि रुग्णसंख्या तर वाढत चालली आहे.
अगदी बरोबर, जसं आपण सांगितलं, बुलढाण्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ICMR ची टीम तिथे आलेली आहे. त्याच्यामध्ये चेन्नई, भोपाळ, नवी दिल्ली इथले तज्ज्ञ आलेले आहेत आणि ते गेले काही दिवस वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन याचा शोध घेत आहेत. ते नमुने गोळा करतायत, तपासणी करतायत, पण अजूनही नेमकं कारण काय ते समोर आलेलं नाहीये. आता सुरुवातीला हे काही गावांपुरतं मर्यादित होतं, एका प्राथमिक आरोग्य केंद्रापुरतं मर्यादित होतं, पण आता तब्बल 12 पेक्षा जास्त गावांपर्यंत या केस गळती प्रकरणाचा शिरकाव झाल्याचं दिसून येत आहे. आणि याच्यामध्ये बोंडगाव, कालवड, कठोरा, भोनगाव, मच्छिंद्रखेड अशी कितीतरी शेगाव तालुक्यातील गावं आणि नांदुरा तालुक्यातील वाडी आणि अशा 7 गावांचा, असे एकूण एकूण 197 गावांचा बुलढाणा जिल्ह्यातील या प्रकरणामध्ये आता समाविष्ट झालेला आहे. आणि शासकीय आरोग्य जे खातं आहे त्या खात्याचे अधिकारी सुद्धा सांगतायत की आता केंद्रीय प्रतापराव जाधव जे केंद्रीय मंत्री आहेत, जे तिथले खासदार आहेत, ते येत्या 3-4 दिवसामध्ये समोर येऊन या विषयावरती ताजी माहिती देतील आणि याचं कारण काय ते सांगतील. पण अद्यापपर्यंत त्याचं कारण काय त्याचा शोध.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी संजय.